नमस्कार, मी चिंतामणी सहस्रबुद्धे. रागरंग डॉट कॉममध्ये आपलं सहर्ष स्वागत. आज मी बोलणार आहे ते सांगली मिरज कुपवाड महापालिकेच्या एकूण कारभाराबद्दल. सांगली मिरज आणि कुपवाड महापालिकेतला जो आयुक्तपदाचा खो खोचा खेळ होता तो आता संपलेला आहे आणि सत्यम गांधी हे नवीन आयुक्त महापालिकेमध्ये रुजू होऊन सुद्धा आता जवळजवळ आठ दिवस झालेले आहेत. त्यांनी कामकाजालाही सुरुवात केली आहे, अनेक ठिकाणी त्यांनी भेटी दिल्या आहेत आणि त्यांनी एकूणच कारभार चांगला नेटानं करायचे ग्वाही सगळ्यांना दिलेली आहे. आणि एक वर्ष जाऊ दे, एक वर्षानंतर माझा कारभार पहा आणि मग बोला असंच आवाहन त्यांनी जनतेला केलेलं आहे. सत्यम गांधी हे अगदी नवीन I A S झालेले आहेत, अगदी तरुण असे अधिकारी आहेत. मला त्यां त्यांची नेमणूक झाल्यानंतर इथं ही बातमी आल्यानंतर आठवण झाली असेल तर असीम कुमार गुप्तांची. ज्या वेळेला नवीन महापालिका स्थापन झालेली होती त्यावेळेला असीम कुमार गुप्ता हे सुद्धा अतिशय तरुण असे अधिकारी इथं आलेले होते, I A S अधिकारी आलेले होते. त्यांच्यानंतर मग अश्विनी कुमार नावाचे पण I A S अधिकारी इथं काम बघत होते. त्यानंतर नितीन करीर यांच्याकडं सुद्धा सांगली महापालिकेचा आयुक्तपदाचा कार्यभार प्रभारी म्हणून काही दिवस होता, काही महिने होता, तेही I A S होते. आणि त्याच्यानंतर याच्या आधी शुभम गुप्ता म्हणून तेही I A S अधिकारी होते. आता ह्या नवीन आयुक्तांसमोर त्यांना महापालिकेच्या कारभाराचा अनुभव नाही हे खरं आहे, परंतु ते अतिशय नवीन आहेत, काहीतरी करून दाखवायची त्यांची उमेद आहे आणि जनतेची महापालिकेच्या प्रशासनाकडून फार मोठी कोणतीही अपेक्षा नाही. रस्ते चांगले करा, पाणी पुरवठा व्यवस्थित ठेवा, गटारी म्हणजे ड्रेनेजची व्यवस्थित आखणी करा, त्या कचरा उठाव व्यवस्थित करा. एवढं जरी झालं तरीसुद्धा जनता, सांगलीतले नागरिक खुश होतील. आणि विशेषतः नगरविकास विभाग असेल किंवा अन्य बांधकाम विभाग असेल, इथले जे एकूण सगळा दप्तर दिरंगाई चालती, द टाळाटाळी चालती आणि एकूण कारभाराबद्दल जी उदासीनता आहे त्याच्यामध्ये सुधारणा करण्याचं मोठं आव्हान नवीन आयुक्तांसमोर आहे. आणि मला निश्चित खात्री आहे की सत्यम गांधी हे नवीन आयुक्त या आव्हानाला निश्चितपणे तोंड देतील आणि महापालिकेच्या कारभारात सुधारणा घडवून आणतील. तुम्हाला काय वाटतं तुम्हीही स्नेहाबद्दलचं सांगा आणि आमचं हे रागरंग डॉट कॉम आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.